त्याचबरोबर आज आपल्याकडे 500 मेगावॅट वीज वापरली जाते घराला, इंडस्ट्रीला, म्हणजे सगळ्याच कामाकरता 500 मेगावॅट वीज वापरली जाते. त्याच्यामध्ये अधिकची 100 मेगावॅट येत्या 4-8 दिवसामध्ये आपल्याला मिळेल. म्हणजे जी आजपर्यंत 500 मेगावॅट वीज वसईमध्ये डिस्ट्रीब्यूट व्हायची, त्याच्यात भर पडून 100 साधारणतः येत्या मेगावॅट, म्हणजे त्याचं चार्जिंगचं काम चालू आहे. त्याला पण ट्रान्सफॉर्मर बोलतात. ट्रान्सफॉर्मर आपल्या डोक्यामध्ये एकच असतो, आपल्या इकडे लागलेला, आपल्या बाजूला असलेला ट्रान्सफॉर्मर. परंतु हे चार्जिंगचं काम चालू आहे आणि येत्या 4-8 दिवसात 100 मेगावॅट आपल्या इकडे अधिकची वीज येईल. त्याचबरोबर आणखीन एक 15 दिवस महिना पकडा, दुसरा पदाचा ट्रान्सफॉर्मर आणि त्याच्यामुळे 50 मेगावॅट म्हणजे.